नमस्कार. मुकादमांच्या घरात खूपच आनंद असतो. रमा आणि अक्षयला मुलगी झाल्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद असतो. सीमा खूपच खुश असते. सीमा रमाचं खूपच कौतुक करत असते. सीमा रमाला म्हणत असते, रमा मी तुला सांगू शकत नाही बाळा, मला किती आनंद झालाय. तेव्हा रमा बोलते, आई मला माहिती आहे तुम्हाला आनंद झालाय तो, पण प्लीज तुम्ही शांत राहा, कारण तुम्ही जास्तच खुश असलात की तुम्हाला दम लागतो, माहिती आहे ना. तेव्हा सीमा बोलते, अगं हो ग हो, पण आज मी खूपच खुश आहे. तेवढ्यात तिथे शशिकांत आणि पार्वती आजी आलेले असतात. त्याच वेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, झालं, आनंदाला काळं बोट लागलं. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय आम्ही इथे आल्यावरती तू असं का म्हणालास? म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का तुझ्या बाळाला आमची नजर लागतेय? तेव्हा अक्षय बोलतो, त्यात म्हणायचं काय, ऑलरेडी तुमची नजरच घाण आहे. हे ऐकताच पार्वती आजी बोलते, अक्षय काय बोलतोयस तू? अरे जरा नीट विचार करून बोल. तू तुझ्या पार्वती आजीशी बोलतोयस हे विसरू नकोस. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो मी नाही विसरत, मी तुझ्याशी बोलतोय ते, पण मला मात्र तुझी लाज वाटायला लागले. तुझं वागणं मात्र मला खूपच विचित्र वाटायला लागलंय. आजी प्लीज जरा तरी विचार कर, तू कशी वागतेस ती. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा अक्षयला म्हणते, अ-, अहो तुम्ही शांत व्हा, तुम्ही कशाला एवढे हायपर होताय? तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल, प्लीज एवढे हायपर होऊ नका. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू प्लीज तू जरा शांत बसशील का, कारण काही काही गोष्टी तुला कळत नाहीत रमा. रमा तुझा हाच स्वभाव तुझ्या या सर्व गोष्टींसाठी कारणीभूत आहे. तुझ्या बाबतीत आजपर्यंत जे काही घडलंय ना त्याला तुझा हा चांगुलपणा नडलाय रमा. कधीतरी सुधार ना, कधीतरी स्वतःचा विचार कर रमा, नको अशी वागूस, खरंच या गोष्टीचा त्रास होतो रमा. त्यावेळेला रमा बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुमचं, किती वेळा सांगायचं, नका असं वागू, प्लीज स्वतःला शांत करा, खरंच तुमच्या वागण्याचा कंटाळा यायला लागला. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीच पटत नाही आहेत. त्यावेळेला सीमा बोलते, अहो तुम्ही कशाला आला तिथे, काय गरज होती तुम्हाला इथे यायची?
त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, सीमा तोंडाला आवर घाल, स्वतःच्या नवऱ्याशी बोलतेस. त्यावेळेला सीमा बोलते, हो मला माहिती आहे मी माझ्या नवऱ्याशी बोलतेय ते, पण माझा नवरा किती निर्लज्ज आहे ना ते सुद्धा मला माहिती आहे. बदलला बदलला म्हणून वाटत होतं, पण नाही, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असतं, त्याला किती सरळ करण्याचा प्रयत्न करा तरी सुद्धा ते कधीच सरळ होऊ शकत नाही. तसं यांचं झालंय. मुळात याला कुत्र्याची उपमा तरी देण्यात अर्थ नाही, कारण कुत्रा कितीही काही झालं ना तरी सुद्धा प्रामाणिक असतो. हे ऐकताच मोठ्यानी शशिकांत बोलतो, सीमा आवाज खाली ठेव नाहीतर थोबाडच फोडेन इथे. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्यानी ओरडतो, हात उचलून तर दाखवा, नाही ना मुळासकट उपटून दिला तर नावाचा अक्षय नाही मी. तेव्हा मात्र सीमा बोलते, अक्षय शांत हो. त्यावेळेला अक्षय बोलतो, का शांत होऊ आई, तुझ्या बाबतीत लहानपणापासून मी बघत आलोय, तू प्रत्येक वेळेला यांची मारहाण सहन करत असतेस, का सहन करतेस? दे ना त्यांना चोखपणे उत्तर, दाखव ना त्यांना तुझी सुद्धा हिंमत. अगं का त्या नवऱ्याचा मार सहन करायचा, त्याला सुद्धा त्याची लायकी कळली पाहिजे, तो काय लायकीचा आहे ना ते त्याला दाखव. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय प्लीज शांत हो, आज आनंदाचा दिवस आहे अक्षय, आणि मला या गोष्टींवरती भांडायचं नाही. अक्षय प्लीज शांत राहा, नको भांडण नको करूस. त्यावेळेला अक्षय बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्ट नाही. आणि खरं सांगू का, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचा जर का प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा तुम्हाला दोघांना मी पोलिसांच्या ताब्यात देईन ना. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण जर का तुम्ही माझ्या वाटेला मुद्दामून गेला असाल तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग शशिकांतला आलेला असतो. शशिकांत बोलतो, वाह, खरंच मानलं पाहिजे अक्षय तुला, आज तू ज्या पद्धतीने आमच्याशी वागतोयस ती पद्धत चुकीची असली तरीसुद्धा तू तुझ्या बायकोच्या पाठीशी उभं राहतोयस आणि स्वतःच्या बापाला मात्र नाही नाही ते बोलतोयस. मला खरंच खूप राग आलाय तुझा. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला काही फरक पडत नाही. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, पुरे झालं, मला या गोष्टीचा काहीच विचार करायचा नाही. अक्षय, झालं गेलं सगळं विसरून जाऊया आणि गुण्यागोविंदाने राहूया. तेव्हा अक्षय म्हणतो, वाह, जशी काही तुम्ही कारस्थानच केली नाहीत आणि मी तुमच्यासोबत गुण्यागोविंदाने राहायचं. आई, मी या घरात राहणार नाही. ज्या घरात माझ्या बायकोला, माझ्या मुलीला त्रास होणार असेल त्या माणसांसोबत मला राहण्यात इंटरेस्ट नाही. मी हे घर सोडून जाणार आई. तेव्हा सीमा बोलते, अक्षय मी सुद्धा तुझ्या सोबत येईन. त्याच वेळेला आनंददादा, अभि आणि जान्हवी सुद्धा बोलतात, आम्ही सुद्धा तुमच्या सोबतच येणार. तेव्हा सीमा शशिकांतला बोलते, काय कमावलं, एवढी सगळी कारस्थानं करून काय कमावलं हे खाली घर? बघा ना तुम्हाला कोणता आनंद मिळणार आहे या खाली घरात.
जीव गुदमरून गुदमरून जाईल, कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला शशिकांत सीमाच्या बोलण्याकडे बघतच बसतो. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयच्या मुलीजवळ जात म्हणते, अक्षय जाऊ देत, सोड विषय, आमचं चुकलं, हवं तर आम्ही माफी मागतो. पार्वती आजी अक्षयच्या मुलीला हात लावायला जाणार तेवढ्यात अक्षय तिला जोरात झिडकारतो आणि मोठ्याने बोलतो, माझ्या मुलीला हात लावायचा नाही हा, माझ्या मुलीला हात लावण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ, तुझा स्पर्श सुद्धा तिला झालेला नको आहे मला, प्लीज बाजूला हो आजी. तेव्हा मात्र आजी बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू, अरे जरा तरी विचार कर, मी आजी आहे तुझी. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू माझी आजी आहेस म्हणूनच तुला अजून समोर सहन करतोय, पण मला तुझी दृष्टी, तुझी नजर अजिबात माझ्या मुलीवरती पडायला नको आहे. माझी मुलगी माझ्या रमासारखीच झाली पाहिजे, तिच्यात रमाचेच गुण उतरले पाहिजेत. जी कुटुंबाला जोडून ठेवेल, ती प्रत्येक माणसावरती प्रेम करेल, दुसऱ्यासाठी काहीही करायला तयार होईल, प्रत्येक स्त्रीचा मान राखेल, तुझ्यासारखं नाही. मला तुझ्यासारखी माझी मुलगी झालेलीच नको आहे, प्लीज मला तुझे कोणतेच विचार माझ्या मुलीच्या मनात रुजवायचे नाही आहेत आजी. तेव्हा मात्र पार्वती आजी रडकुंडीला आलेली असते, ती स्वतः हतबल झालेली असते. त्यावेळेला सीमा बोलते, बघितलं आई, एवढ्या मोठ्या बिझनेसमन असून सुद्धा आज तुमच्यासारखी त्याची मुलगी व्हावी अशी त्याची इच्छा नाही, कारण तुम्ही एक नंबरच्या माणूसघाणे आहेत आई. तेव्हा मात्र पार्वती आजी काहीच बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षयने पार्वती आजीला स्वतःच्या मुलीला हात न लावून न दिलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.